नमस्कार, आज आपण आषाढी एकादशी विशेष साबुदाणा जराही न भिजवता उपवासाचे खमंग आणि कुरकुरीत थालीपीठ तयार करणार आहोत. विशेष म्हणजे हे थालीपीठ तयार करण्यासाठी कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी करावी लागत नाही. मनात येईल तेव्हा झटपट तुम्ही पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हे थालीपीठ बनवून खाऊ शकता. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. उपवासाचे झटपट थालीपीठ तयार करण्यासाठी मी या ठिकाणी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा कच्चाच घ्यायचा आहे, भाजून वगैरे घ्यायची अजिबात गरज नाही. आता माझा साबुदाणा जास्त असल्यामुळे मी दोन बॅचमध्ये मस्त असा बारीक करून घेणार आहे. एकदम देखील हे थालीपीठ तयार करण्यासाठी बारीक पीठ लागत नाही, थोडंफार जाडसर रवाळ असलं ना तरीसुद्धा चालेल. हे पहा, अशा प्रकारे चांगलं असं मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे. एकदम देखील बारीक पिठी न करता थोडंसं रवाळच ठेवलेलं आहे. आता हा बारीक करून घेतलेलं साबुदाण्याचं पीठ एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. ह्याच पद्धतीने उरलेला सर्व साबुदाणा आपण बारीक करून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे सर्व एक वाटी साबुदाणा मी बारीक करून घेतलेला आहे. थोडासा आपला जाडसर रवा असतो ना त्याप्रमाणे थोडा रवाळच ठेवलेला आहे. आता हे तयार केलेलं साबुदाण्याचं जे पीठ आहे ना ते आपल्याला थोडं थोडं पाणी घालून दहा मिनटं भिजत ठेवायचं आहे. त्यासाठी ज्या वाटीने आपण साबुदाणा मोजून घेतला त्याच वाटीने सुरुवातीला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे अर्धी वाटी पाणी घालून मिक्स करून घेतलेलं आहे. मला आणखी पाण्याची आवश्यकता आहे म्हणून मी आणखी अर्धी वाटी पाणी घालून चांगलं असं हे साबुदाणा पावडर पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. हे पहा, अगदी छान असं मिक्स झालेलं आहे. एक वाटी साबुदाण्यासाठी सुरुवातीला एक वाटी पाणी पुरेसं होतं, नंतर आपण गरज लागली तर पाणी ॲड करणारच आहोत. आता झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून एक साधारणतः दहा ते पंधरा मिनिटासाठी हे साईडला ठेवून देऊयात. म्हणजे कसं साबुदाणा जो आहे ना पाण्यामध्ये मस्त असा फुलेल आणि आपले जे थालीपीठ आहे ना ते छान असे कुरकुरीत तयार होतील. साबुदाण्याचं पीठ पाण्यामध्ये भिजते तोपर्यंत आपण या ठिकाणी एक कच्चा बटाटा घेतलेला आहे. थोडा मोठ्या आकाराचा घ्यायचा आहे. जर तुमचं पीठ थोडं जास्त असेल ना तर दोन बटाटे घेतले तरीसुद्धा चालेल. बटाटा उकडून वगैरे घ्यायची अजिबात गरज नाही, असा कच्चाच बटाटा वापरायचा आहे. बटाट्याची वरची सालं काढून घ्यायची आहे आणि किसणीच्या मदतीने सर्व कच्चा बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे मी बटाटा किसून घेतलेला आहे. आता बटाटा काळा पडू नये म्हणून पाण्यामध्ये घालायचा आहे. सुरुवातीला दोन तीन पाण्याने धुवून काढायचा, म्हणजे जे पांढरं पाणी असतं ना ते निघून जाईल. आता पाण्यामध्ये असाच भिजत ठेवायचा आहे जेणेकरून काळा पडणार नाही. या ठिकाणी एक दहा ते पंधरा मिनटं झालेली आहे. साबुदाणा पावडर मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती एक वाटी पाणी घालून छान अशी भिजली गेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, परफेक्ट. आता आपण जो बटाटा किसून घेतला आहे ना तो सर्व किसलेला बटाटा या मिक्सिंग बाउलमध्ये घालून घ्यायचं आहे. बटाटा घालताना ना जेवढं शक्य होईल ना तेवढं पाणी आपल्याला चांगलं असं पिळून काढायचं आहे आणि फक्त बटाट्याचा किसच घालायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे एक बटाटा किसलेला पूर्ण मी घालून घेतलेला आहे. आता या थालीपीठच्या मिश्रणामध्ये थोडंसं अद्रक मी किसून घेतलेलं आहे. एक चमचा किसलेला अद्रक घातलेला आहे. दोन हिरव्या मिरच्या बारीक बारीक कट करून घातलेल्या आहेत. त्यासोबतच आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना त्या चमच्याने भाजलेले शेंगदाण्याची पावडरसुद्धा घातलेली आहे. आता पावडर तयार करताना एकदम बारीक न करता थोडंसं ओबडधोबड कूट ठेवायचं आहे, म्हणजे कसं थालीपीठ खाताना चवीला खूप छान लागतं. आता लगेचच हिरवीगार कोथिंबीर बारीक बारीक कापून घेतलेली आहे, ती सुद्धा घालत आहे. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर नाही घातली तरीसुद्धा चालेल. लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे. सुरुवातीला पाणी न घालता बटाट्याच्या मॉइश्चरमध्येच आणि साबुदाण्याचं पीठ आपण पाण्यामध्ये आधीच भिजलेलं भिजत ठेवलेलं होतं त्यामध्येच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे जरासुद्धा पाणी न घालता सुरुवातीला मी चांगलं असं थोडंफार मिक्स करून घेतलेलं आहे. आता मला थालीपीठचा रंग थोडासा लाल हवा आहे, त्यामुळे मी या ठिकाणी थोडासा पाव चमचा लाल मिरची पावडर घालणार आहे. तुम्ही लाल मिरची पावडर नाही घातली तरीसुद्धा चालेल. हे पहा, आता चांगली अशी मिरची पावडरसुद्धा मिक्स करून घ्यायची आहे. आता लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून आपण थालीपीठसाठी ज्याप्रमाणे बॅटरची थिकनेस म्हणजे मिश्रणाची थिकनेस ठेवतो ना त्याप्रमाणे हे आपल्याला मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे मी लागेल तसं थोडं थोडं पाणी घातलेलं आहे आणि चांगला असा पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. जास्त घट्ट देखील नाही आणि जास्तीचं पातळ देखील नाही, मध्यम असं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी परफेक्ट असं थालीपीठसाठी लागणारं पीठ हे तयार झालेलं आहे. तुम्ही या ठिकाणी या मिश्रणाची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट. तुम्ही हे थालीपीठचं पीठ भिजवताना ह्यामध्ये चार ते पाच चमचे दही घातलं ना तरीसुद्धा चालेल. जर तुमच्याकडे दही नसेल तर थोडासा लिंबाचा रससुद्धा घालू शकता. हे पहा, अशा प्रकारे मी अगदी थोडं थोडं पाणी घालून मस्त असं थालीपीठसाठी लागणारं जे पीठ आहे ना ते मळून घेतलेलं आहे. परफेक्ट. आता आपण लगेचच असे थालीपीठ बनवायला सुरुवात करणार आहोत. आता मळून घेतलेल्या पिठामधून छोटासा उंडा घ्यायचा आहे. आता आपण थालीपीठ लगेच थापायला सुरुवात करणार आहोत. एक कॉटनचा रुमाल घेतलेला आहे. आधी चांगला असं ओला करून घ्यायचा आहे. ओला करून घेतल्यानंतर सुद्धा पाण्याचा हात लावायचा आहे. उंडा ठेवायचा आहे थालीपीठसाठी लागणारा आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे मस्त असं पातळ थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तसं हे थालीपीठ थापून घेऊ शकता. हातांच्या बोटाने पीठ पुढे पुढे सरकत मस्त असं पातळ थालीपीठ थापून घ्या. हे पहा, अशा प्रकारे मस्त असं थालीपीठ थापून घेतलेलं आहे. तुम्ही हे थालीपीठ कॉटनच्या रुमालावरती न थापता डायरेक्ट पॅनवरती सुद्धा थापून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. आता मध्ये असं छोटंसं होल करून घ्यायचं आहे. एका साईडला तवा देखील चांगला असा गरम झालेला आहे. तव्यावरती थोडंसं तेल घालायचं आहे. आता हे थालीपीठ घालताना असं रुमालासकटच उचलायचं आहे आणि तव्यावरती अलगदपणे घालायचं आहे. वरचा रुमाल काढून घ्यायचा आहे. आता अगदी कमी ते मध्यम गॅसवरती अगदी मस्त असं खरपूस थालीपीठ थापून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे.
हे पहा, अशा प्रकारे मी थालीपीठ घालून घेतलेलं आहे तव्यावरती. आता मंद ते मध्यम आचेवरती खरपूस भाजून घ्यायचं आहे. हे थालीपीठ भाजताना जास्त मोठ्या गॅसवरती भाजायचं नाही, नाही तर ते जळू शकतं. त्यामुळे अगदी कमी ते मध्यम गॅसवरती खरपूस भाजून घ्या, म्हणजे कसं खायला खूप छान लागतं. आता हे थालीपीठ बनवायला अजिबात वेळ लागत नाही, कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी करावी लागत नाही. मस्त फटाफट साबुदाणा न भिजवता आपण एकदम कुरकुरीत हे थालीपीठ तयार करणार आहोत. अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते, हे थालीपीठ जे आहेत ना ते गरम गरम खायचे, कारण काय होतं जर जास्त जर थंड झाले ना तर ते थोडे नरम पडतात, त्यामुळे गरम गरम कुरकुरीत लागतात एकदम खायला. त्यामुळे गरम गरम चटणीसोबत किंवा असं दह्यासोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. हे पहा, अशा प्रकारे मी थालीपीठ छान असं भाजून घेत आहे. वरची बाजू पहा पूर्णपणे अशी कोरडी झालेली आहे. आता थालीपीठची बाजू बदली करून घ्यायची आहे. ह्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूने देखील थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे दोन्ही बाजूंनी मी खरपूस थालीपीठ भाजून घेतलेलं आहे. एका प्लेटमध्ये काढून घेते. आता ह्याच पद्धतीने उरलेले सर्व थालीपीठ तयार करून घेते. हे पहा, अशा प्रकारे मी काही थालीपीठ तयार करून घेतलेले आहेत. हे थालीपीठ चवीला खूप छान लागतात आणि फटाफट तयार होतात. ह्या आषाढी एकादशीला मी सांगितल्याप्रमाणे एकदा तरी हे साबुदाणा न भिजवता थालीपीठ जरूर करून पहा. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा. असेच भेटूया एक नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.